रा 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 आलं की लागलं बाईला माझ्या काम.
मग काय तर.
हा.
पण ठेवले की वाढवून आता.
काय मग कोण करायचं? तो म्हातारा करायचं काम इथं होई. तुला नाही कोण काय म्हणत, माझ्या पुरीला आलं लागलं काम इथं.
काय करते तुमची?
हा, भांडी देतीय बघ.
काय त्याची ती भांड्यातली भांडी घासती का ही घासती का तुम्ही?
लागेल का नाही तिला काम आलं की?
मी लावले होय.
आला का काय लागा तिला आराम तर घेऊन लागा. तिथं बी लावली धुणं भांडी धुवायला आणि इथं बी आल्यावर धुणं भांडी धुवायला. ही लागा नाही वर का आहे का ना स्वराग न्याय नाही का नाही ग?
आजीची भांडी कोणी घासली?
मी ना.
बघा, तू नाही का नाही घासली? मी घासली का नाही?
हो मम्मी, मी कसं काय पप्पा मी काय.
म्हणजे तू आजीचं काम केलंच नाही काय होई?
काल रात्री का परवा रात्री घासली.
हा लागा मम्मी वाणीच तू खोटी बोलती लागा.
परवा रात्री चहाची घासून आणलेली.
बघ तो आहे का?
दुपारी का कधी?
म्हणजे माझ्या पुरीला सुखच नाही गेलीच. तू जा माहेरात सुख खा आणि तिथं जाऊन माझ्या पुरीला काम लावतीय.
जाऊ का मग?
नाही काही अर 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 असं आहे बघ काय आता.
ती नग जायला.
हा.
सरा म्हणती नग जायला, जाऊ का तर म्हणती जा आणि परत म्हणती नग.
तू जाऊन खाल्लं माहेर सुख.
हा.
ही लावली भांड धुवायला आणि इथं बी आल्यावर तिला काम करायला होती हा?
नाही, ती खेळती. दिवसभर खेळायची अहो.
काय लागा.
ते हान की जोरात.
एक तेवढं झालंय बरं काय.
घे.
एक तेवढं झालं या.
काय?
तुझी तब्येत डाऊन झाली या.
होय.
खराब झाली बिचारी.
कशी काय
बसून एका जागा खराब होऊ शकते कसं काय बरं? हा.
कशाला खराब झाली? 2 दिवसात नाही माणूस खराब.
आईला एका जाग्यावर बसून खाऊन बी माहेरात माणूस खराब होऊ शकतं. मला तर नाही वाटत बाबा खरं काय. होय ग?
हाण हाण चांगलं त्याला हाण. कुत्रा का ताप देते?
ए नको का हाणू तिला. तो का आबा खावाय तिकडं हान ती वेळ त्याला आबा बनत या. आबा खुर्ची बसलं का नाही? ए आबा आबा आबा.
मग बोला तर ते सरळ तरी सरळ जाईना, आबा सारखं दुसरा काढतो.
आबान खरं दुसरा काढला होता.
हाण.
तुझं कोण नाव काढलायस तवा?
हाण हाण.
भांडत ती वय.
मग काय तर आता जेवाय करायचं उपास आहे की तुमचा.
आता मी 3 दिवस होतो तर माझी भांडी दोनच फक्त ताट.
आज मला तुम्ही आला किती निघाल.
अरे ही आली की नुसता खकानच काढते ती बाहेर.
जा तिकडे.
असं वाटतंय माहेराला ठेवलेली बरी. कशाला इकडं आणायची?
पेढा.
पण माझ्या पुरी तिथं काम लावते ती.
पिदा.
तिची आजी आई आणि ही आहे का माझ्या पुरीला ताप आहे का नाही? हा, ती जाऊन माहेरात सुखावून येते या. होय का?
हो, कशाच सुख खाती या?
हा?
बघितलं तर 2 दिवस राहिलो.
आता माहेरात गेली आणि माझ्या पुरीला लावलंय काम करायला धुणं भांडीन काय.
काय पोरगी खेळती पाण्यात.
हा.
स्वतःचीच भांडी कुंडी खेळती का भांडी घासती होय मोठ्या माणसाने.
बरं आज काय बनवते स्पेशल सांग समोर. स्पेशल.
आज खीर चपाती बनवायची आणि हलवा करायचा आहे गाजराचा.
दाखव गाजराचा हलवा आज. आईला आज गोड खाय मिळणार आहे.
गाजराचा हलवा करते आणि खीर चपाती सोमवारला स्पेशल काय नको होय आता.
बर.
सोडायला डाळ.
तुला आवडतं म्हणून करते का तू?
मला नाही आवडत बाया, तुम्हालाच. आम्ही काल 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 केलती काय धपाटे.
कालचा दिवस मी उपास काढला पूर्ण. सकाळी मी चहा आणि काय खाल्लं ग?
आम्हाला काय माहिती तुम्ही काय खाल्लं.
ते आणलेलं काय ब्रेड.
ब्रेड.
आणि संध्याकाळी बी चहा आणि ब्रेड. दुपारी जेवलो नाही, दिवसभर पापड लागतोय.
उपास धरला.
आणि आज म्हणलं वा हिला जाऊन आणायचीच, आज जाऊन आणायची, ठेवायचीच नाहीच.
उपास नको का 4 दिवस धरायला काय?
कारण की एक टेन्शन घेतोय बरं का मला, पुढे डिलिव्हरी झाले तर माझ्या आगले पंक्चर सगळं टायर होणार आहे ते.
बर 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 बर.
बरं, मला काय म्हणायचं तुला, सुख कुठं गावतं, इथं का तिथं?
कुठे बी.
खरं सांग की.
हा.
माहेरात गावतं का सासरात गावतं?
तिथं बी गावतं, तिथं तर काय करायचं, तिथं नुसतं बसायचं.
मग तब्येत कशी काय डाऊन झाली तुझी 3 दिवसात?
दोन दिवसात माणूस काय लगेच सुधारतं का?
नाही वाटत लागा.
महिनाभर ठेवा की सुधरेल.
नाही नाही, तिथं तुला काय काय खायला गावत होतं?
काय आहे ती भाकरी कालवून, काय आहे दुसरं?
हा, मग त्या काजू नव्हतं, बदाम नव्हतं, काळं मनुकं नव्हतं. अहो लय खायली ताया, तिथंच नव्हतं काय खायला. मग तिला कळलं का नाही की आपलं कारभारी.
पेरू आहे आमच्या इथं, आमच्या पेरू बघितलं कसं भारी झाड आहे.
आमच्या तर प्युअर नाही होई.
ते नाही.
कौतुक सांगती.
कसलं पेरू होतं खायचं. गाजर दूध तेवढं नव्हतं ऐकत, पण त्यांच्या माशा आटलं ते.
बरं जाऊन द्या. आज तुम्ही बघा पेशल गाजराचा हलवा कारभारी पेशल असू दे. आबा बसले तिकडे. आबा कुठे? आबा काय म्हणतात? आबाला मास्तरनी घेतली गाठ. आबा, मास्तरनी घेतली गाठ. मास्तरनी तुमची गाठ घेतली का? मास्तर गाठ घेतली का म्हणलं तुमची? तुम्ही दोसरा काढलाय मास्तर मास्तरचा. आलता का? मग जाऊन द्या, मग काय अडचणच नाही. बसलं ते आबा इथं. कसं बसलं ते होईल का आबा? काठी फिरवा, कुठे काठी फिरवा, कशी फिरवता बघून दे का आम्हाला. टेक्निक असती हो फिरवायची, आम्हाला जमत नाही फिरवायची. आहे का तो का आहे का आबा? आबा पहिलं मेंढराच्या माग होतं ना, आहे का नाही आबा? मग मेंढराच्या मागं का नाही ते काटे फिरवायचं, कुत्रा आलं लांडगा आला, हे का नाही आबा? आबा लांडगं किती मारलं?
दोन.
आपण लांडगं मारलं?
दोन मारले, दोन.
कशाने मारलं?
शेरण ताणले.
हा.
मोर पाक.
आबानी आबानी दोन लांडगं मारलं म्हणतो ते आबा. अगं बाया.
झालं.
हा.
तुला सांगते.
हा.
देवाचा मोर.
हा.
त्या हाती वाटतं देवा लांडगा रे लांडगा रे लांडगा.
फिरवा काठी लगेच मग, आहे का नाही? लांडगा आले काठी फिरवा म्हणायचं.
ते
आबा, आमचा आबा येतो असं आबाची कहाणी. हा, स्वरा काय करते या? झालं का हिला हिथं बी काम करते आली लय पोरगी माझी काम करते. अहो कशाचं काय? हा.
बघा, मी होतो का नाही तर कसलाच पसारा पडून देतो तो का. हाय का लोटलं सकाळी. मातीत खेळू नको आज तर शाळेत गेले, मातीत खेळायचं नाही, मातीत खेळायचं नाही अजिबात. हात खराब होतो, अंग खराब होतो. मोती, चल चल, तुझ्या जागेवर तिथं चल. मग काय म्हणतीय?
काय नाही बाया, चालली भांडी घासायची. गाजराची भाजी ती.
किती गाजरच करते? किलो भर? किलो गाजराचा हलवा करते आणि चपाती आणि खीर बी करते. काय ले करते आज तू एका दिवशीच?
मग काय, गाजराचा हलवा खायसाठी आपला, ती काय नुसतं नाश्त्यात असतो, त्यांना काय पोट भरणार आहे?
बर बर, गाजराचा हलव्याचा व्हिडिओ व्हिडिओ बरं का तुम्हाला.
थोड्या उशीर खायचं जेवायचं.
असं आहे का?
10 वाजता जेवायचं संध्याकाळ.
पण काय झालं माहितीये का, घराला घरपण बिचाऱ्या आली, घराला घरपण आलं. एकटा पडलो तुम्ही राव, खरंच एकटा पडलो तू. हा भाऊ होतं बरं का माझ्या जोडीला, हा भाऊ होतं की माझ्या जोडीला. सारखं म्हणायचं, अरे मास्तर कुठे गेला, मास्तर कुठे गेला, हा मास्तर कधी आणणार आहे? कसं काय वातावरण झाले, मस्त आहे का नाही? एक नंबर वातावरण झालं. घरापुढं असं परिसर मस्त की. आणि आंब्यात झाडाचा एक मोडणार आहे बरं का आमचं. हो काही आंबा मोडणार आहे, वरणीच मोडणार आहे. काय त्या कीड लागली का काय लागली कोणाचा एवढा मोहर आलाय, आंबा गेला कामात. कसं काय वातावरण झाले, मस्त आहे का नाही? काय मोती, ह्याला बांधाय पाहिजे आता, लय मोकळं नाही सोडायचं. गोठ्या बांधायला लागला का आंबा? होय का छाया, आंबा गोठ्या बांधायला लागला. ती आंबा तो तुम्ही तोडलं का तिथलं खायला? तर आंबाच नाहीत लागा तिथं.
एवढं बरं का कोणतं तोडलं?
ह्या ह्या आंब्याला का नाही कळंबी आंबा, याला कलंबी. इथं आलता आंबा हो, दिसलंच नाही मग परत मला. असू दे, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा. आणि कारभार आली बरं का, हा, जीवात जीवा आला माझ्या माझ्या हो. मग सांगा कसा व्हिडिओ वाटतोय आमचा आणि जोड बी आमची कशी वाटते सांगा, कमेंट करू बरं का, नक्की सांगा, विसरू नका. मला आंबा नाही दिसत इथं. मग चालतंय, चावल की चला.